सगळ्यात स्वस्त, सगळ्यात कमी बजेटचे प्लॉट, अहो शेतीसुद्धा आपल्यासाठी सगळ्यात कमी बजेटची, सगळं काही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत माहिती भेटणार आहे. हायवेपासून फक्त 1च किलोमीटर आणि तिथं घराचे बांधकाम चालू, पुण्याच्या किती जवळ असणार आहे आणि सुलभ हप्त्यामध्ये EMIवर डायरेक्टली शेतीसुद्धा तुमच्यासाठी इथं या व्हिडिओच्या माध्यमातून उपलब्ध आहे माहिती. मंडळी, नंबर डिटेल सगळं काही तुम्हाला भेटणार आहे. अहो तुम्हाला प्लॉट खरेदी करायचं किंवा तुम्हाला शेती खरेदी करायची तर या व्हिडिओ बघा आणि माहिती घ्या. मंडळी, व्हिडिओ बघूनच तुम्हाला सगळी काही माहिती कळणार आहे. अहो बरेचसे लोक संपूर्ण माहिती घेत नाही, व्हिडिओ बघत नाही आणि कॉल करतात पण फोन कोण उचलत नाही. पण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल नंबर संपूर्ण दिलेला आहे. कॉल करायची गडबड करू नका, व्हिडिओ बघा. आणि मंडळी, अजून एक रिक्वेस्ट आहे की आपल्या या Pune Property Views चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. माहितीसाठी तुमच्यासाठी हा चॅनल बनवलेला आहे. इथं जे सत्य असतं तेच खरं बोललं जातं, पण आपल्याला गरज आहे तर संपूर्ण व्हिडिओ. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख, जे बघता तेच Pune Property Views चॅनल आहे. मंडळी, मन होत नव्हतं व्हिडिओ बनवायला, पण मी काय करू, 4-5 कॉल असे आले की विचारू नका. मग मनाला असं वाटलं की व्हिडिओ बनवावं, लोकांबरोबर संवाद साधावा आणि आपल्याकडं वेगवेगळे जे प्लॉट आहे त्याची माहिती द्यावी. मंडळी, बरेचसे लोक जे आहे फसू राहिलेले, बरेचसे लोकांना जागा खरेदी करण्यामध्ये अडथळा येऊ राहिलेला आहे. आता का तो अडथळा येतो माहिती का? आपण बरेचशा जाहिराती बघतो, बरेचसे अशा जे ॲडव्हर्टाईज आहे त्याच्यामध्ये दाखवलं जातं 10,000 20,000 रुपये गुंठा प्लॉट वगैरे, अक्षरशः घरांचे पण असे जाहिराती येतात. मंडळी, माणसाला असं वाटतं की उगीचच जागा नको खरेदी करायला. आणि अजून एक प्रॉब्लेम आहे की लोकांच्या जे मिडल फॅमिली, आपण मिडल फॅमिली आहे, आपल्या डोक्यावरती एक वजं दिलं गेलेलं आहे NA plot म्हणून. अक्षरशः NA plot म्हणून लोक मला कॉल करतात की आम्हाला NA प्लॉटच पाहिजे. मंडळी, तुम्ही विचार करा की NA plot कशासाठी का खरेदी करावे? ॲग्रिकल्चर जे नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट आहे ते का नाही? मंडळी, पहिला आपल्याला हे समजायला म्हणजे समजण्याची गरज आहे.
की नॉन ॲग्रिकल्चर पण प्लॉट खरेदी केलं तर तिथं पण गव्हर्नमेंट जे स्टॅम्प ड्युटी वगैरे ती द्यायला लागती आणि तुम्ही NA plot पण खरेदी केलं तर त्याला पण द्यायला लागती. तिसरा जो घटक आहे की डायरेक्टली स्टॅम्प पेपरवर लिहून देणं की ही शेती किंवा ही जागा मी तुमच्या नावावर करतो, ते चुकीचं आहे. तुम्ही कुठं पण प्लॉट खरेदी करा, काही प्रॉब्लेम नाही. बघा, लोकांचे कॉल धपाधप येऊ राहिलेले, काय बोलायचं आता, लोक कॉल करू राहिलेले, त्यामुळं आता बरेचसे असे म्हणजे लोक विचारू राहिलेले. आणि आपले जेव्हापासून Pune Property Viewsचे व्हिडिओ आले तेव्हापासून लोकांनी ॲग्रिकल्चर जागा खरेदी करायला चालू केलेली, कारण की त्यावेळेस पण माहिती दिली होती, आत्ता पण तुमच्यासाठी इथं माहिती देत आहे. तर व्हिडिओ सोडू नका, संपूर्ण बघा. हे मी स्टार्टिंगमध्ये बोलायला पाहिजे होतं, विसरलं, शेवटी माणूसच आहे ना मंडळी. ही जी ॲग्रिकल्चर जागा आहे ह्याची स्टॅम्प ड्युटी भरायलाच लागती, ओके, आणि NAची पण भरायला लागती. आता NA जो आहे त्याचे पेपर एकदम क्लिअर असतात. आता बघायला गेलं NAच्याबद्दल विचारायला गेलं तर NAमध्ये लोन भेटतो आपल्याला, पण माणसाचा सिव्हिल स्कोरच खराब असन, कशामुळं पण असू शकतो सिव्हिल स्कोर खराब, तर लोन भेटणार का आपल्याला त्या NAच्या जागेवरती? विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे मंडळी. बोर करत नाही, ज्या महत्त्वाच्या गोष्टी सांगतो हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. इथं जे सांगू राहिले ना, खूप रिसर्च करूनच आणि आयुष्याचा जो 35 वर्षाचा जो एक्सपिरियन्स आहे तोच तुमच्यासमोर ठेवू राहिलेले आहे. ओके मंडळी, मी तुम्हाला सांगू इच्छितो की ॲग्रिकल्चर जागेमध्ये पण बघा तुम्हाला आम्ही लोन देतो, असं नाही की तुम्हाला संपूर्ण रक्कम भरायला लागणार आहे, आणि कोण पण देतो, पण त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये फरक आहे. तुम्ही आमच्याकडं 50% डाऊन पेमेंट करा, आम्ही तुम्हाला ताबा आणि मालकी हक्काचा जो लेटर असतो तो लगेच देणार आहे, तुम्ही मालक झाले, बाकीचा हप्ता फेडा. आता दुसऱ्यांमध्ये काय माहिती का, ते लोक ताबा देत नसेल, म्हणत असेल की संपूर्ण हप्ता फेडा त्यानंतर आम्ही तुम्हाला मालकी हक्काचा लेटर देणार, तर ते त्यांचं दृष्टी केंद्र असणार आहे. पण NA plot तुम्ही खरेदी करायला गेलं तर एक गुंठा भेटतो का सांगा, आणि ॲग्रिकल्चर भेटून जातो एक गुंठा, एक गुंठ्यामध्ये खरेदी खत होऊन जाते तुमची. एक गुंठ्यामध्ये नाही, सामूहिक खरेदी खत हा, हे लक्षामध्ये ठेवा, नाहीतर बोलणार की कासिमभाई बोलले की एक गुंठ्याचे पण ॲग्रिकल्चरमध्ये पेपर होतात, मग झालं आमचं, बरोबर ना? तसं नाही, NA प्लॉटमध्ये एक गुंठ्याचे पेपर बनतात, बरोबर ना, NA प्लॉटमध्ये. पण तिथं तुम्हाला 1.25 गुंठे, कमीत कमी 1.25 गुंठे घ्यायलाच लागतो.
किंवा 1.75, 2 गुंठे, 1.75 किंवा 2 गुंठे जो डेव्हलपर असणार आहे तो तुम्हाला सांगणार की हे घ्या 2 गुंठे, त्याच्या अतिरिक्त हा प्लॉट विकू शकत नाही मी, कारण की हा पट्टा 2 गुंठ्यासाठी सोडलेले, 1.25 गुंठेचे प्लॉट गेले असं होऊन जातं. 1 गुंठा तर म्हणतच नाही. तर तिकडं 15 लाख रुपयाचा किंवा 16 लाख रुपयाचा रेट असतो, जे काय असणार आहे. पण 1.25 गुंठा पण खरेदी करायला गेलं तर 20-22 लाख रुपये लागूनच जातात. आणि त्याच्यामध्ये 2 गुंठे घ्यायला गेले मग 30-35 लाख रुपयाचा खर्चच पडून जातो त्याच्यामध्ये. ती स्टॅम्प ड्युटीचा पण वेगळा खर्च असतो, ते पण भरायला लागतो, GST वगैरे सगळं मिळून मजबूत. पण इथं इमानदारीने तुम्हाला हे जे प्लॉट आहे आपल्याकडं कासारी फाट्यामधले 5,50,000 वाले, इथं तुम्ही 50% डाऊन पेमेंट करा, बाकीचं जे आहे तुमचं आम्ही लोन करून देणार आहे. भले तुमचा सिव्हिल स्कोअर खराब असू द्या, काही वांदा नाही, काही प्रॉब्लेम नाही, डायरेक्टली तुम्हाला आम्ही लोन देणार आहे त्या जागेवरती 0% व्याजाने. आता हा कासारी फाट्याचा एरिया जो आहे ओळखला जाणारा खूप फेमस आहे, स्थान खूप फेमस आहे, कारण की MIDC परिसर आहे. MIDC परिसरामध्ये हे प्लॉट आहे आणि हायवेपासून 1च किलोमीटर आहे. आणि बघायला गेलं तर आज त्याचे 5,50,000ची किंमत, खरेदी खत 7/12 संमतीपत्र, खरेदी खत जे असणार आहे हे 11 लोकांमध्ये सामूहिक असणार आहे खरेदी खत. शिवाय तुम्हाला संमतीपत्र पण भेटणार आहे. तुम्ही 50% भरून घेतलं जागा तर तुम्हाला लोन पण भेटणार आहे, लोन पण भेटणार आहे. लोन पण असं आहे की 0% व्याज, आणि त्याच्यामध्ये अजून भर म्हणजे तुम्हाला डायरेक्टली मालकी हक्क भेटणार आहे, म्हणजे ताबा भेटणार आहे, त्या जागेचे तुम्ही मालक असणार आहे. तुम्हाला घर बांधायचं असलं फक्त ग्रामपंचायतची जी परवानगी असती ती घ्यायची, बाकीचं डेव्हलपर तुम्हाला बोलणार नाही की माझी संपूर्ण भरा त्यानंतर तिथं तुमचं घर बांधा, तसं काही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्हाला हे प्लॉट व्हिजिट करायचे असले तर नंबर वरतीच दिलेला आहे किंवा माझा हा नंबर आहे समोर दिसतो तुम्हाला 9028750499, या नंबरवरती 5,50,000 असे मेसेज करू शकतात. का तुमचा बजेट बघा, धरून चाला की बजेट कमी आहे आणि तुम्हाला थोडं आरामशीर डेव्हलपमेंट पाहिजे तर तुम्ही 4,30,000 वाले प्लॉटकडे जाऊ शकता. ते 3 किलोमीटर आतमध्ये आहे, सध्याला तिकडं डेव्हलपमेंट नाही आहे, लोकांनी घेतलेली जागा एक इन्व्हेस्टमेंट म्हणून, पण 5,50,000च्या इथं भाऊ डेव्हलपमेंट आहे. तिथं घरं होऊ राहिलेले आहे, सगळं काही होऊ राहिलेलं आहे, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि बघायला गेलं 4,30,000चे इथं पण टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तिथं पण तुम्हाला 50% डाऊन पेमेंट आहे, बाकीचा तुम्ही EMI paid करू शकतात. खूपच सुंदर परिसर आहे, खूप चांगला एरिया आहे. बघायला गेलं टेन्शन घ्यायचं इथं पण काम नाही आहे, कारण की खरेदी खत 7-12 11 लोकांमध्ये होणार आहे. मंडळी, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा, काही फसवागिरी नाही आहे, काही टाइमपास तुमच्या बरोबर नाही आहे. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर नंबर दिलेला आहे, मेसेज करा. 4,30,000 कासारे फाटा ते प्लॉट तुम्हाला दाखवलं जाणार आहे. तुम्ही माझा मुंबईतून बघत असाल किंवा पुण्यामधून बघत असाल तर मला मेसेज करा. आपल्या ऑफिसवरती या पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सेस बँकेच्या ATM शेजारी ऑफिस आहे. अजून एक गुड न्यूज आहे आपल्यासाठी, केडगाव चौफुला डायरेक्टली 60 किलोमीटर, थेट 11 लाखामध्ये सेपरेट खरेदी खत, सेपरेट 7-12, संमतीपत्र, ताबा, सगळं काय 11 लाखामध्ये डायरेक्ट 10 गुंठ्याचे मालक तुम्ही. प्लॉट नाही, शेती आहे, डायरेक्टली शेती तुम्ही खरेदी करू शकतात. सर्टिफिकेट वगैरे सगळं काही तुम्हाला दिलं जाणार आहे, तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही इथं. आणि डायरेक्टली तुम्हाला ही जागा व्हिजिट करायची असेल तर इमानदारीने आपण 3,000 रुपयेच घेतो त्या जागे व्हिजिट करण्याचे. आपल्या ऑफिसवरून आपण जाणार गाडी घेऊन, डायरेक्टली तुम्हाला 2-3 प्लॉट वेगवेगळे दाखवणार. तुम्हाला डायरेक्टली 11 लाख करायचं असेल इन्व्हेस्टमेंट किंवा जास्त करायचं असेल तर तुम्ही ते इन्व्हेस्टमेंट करू शकतात. काही टेन्शन इथं पण घ्यायची गरज नाही, कारण की कागदपत्र, 7-12, खरेदी खत, संमतीपत्र सगळं काही तुम्हाला भेटणार आहे. वाट नका बघा, विचार नका करा. जे मनामध्ये चालू आहे किंवा भरपूर आपण जाहिराती बघू राहिलेले, 1 लाख रुपये एकर किंवा 10,000 रुपये गुंठा, भरपूर असे. मी नाही विकतो, माझे असं टायटल तिकडं, पण मी त्याच्याबद्दल बोललेले, पण बाकीच्या लोकांचे धडल्लेले टायटल चालू आहे, धडल्लेने ते विकू राहिलेले, तुम्ही बघू शकता तिकडं जाऊन. पण आपल्याकडे हे नक्की आहे की 3 प्लॉटबद्दल मी तुम्हाला आज डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. आता हे केडगाव चौफुल्याचे प्लॉट तुम्हाला पाहिजे असेल 11 लाखामध्ये 10 गुंठे, डायरेक्टली प्लॉट नाही आहे, शेती आहे. आणि हे व्हिजिट करायचं असेल तर 3,000 रुपये तुम्हाला आपला जो खर्च आहे स्टार्टिंगचा तो तुम्हाला द्यायला लागणार आहे. आणि काळजी करण्याचं काम नाही. तुमचा जेव्हा खरेदी खत सातबारा तुमच्याकडे येणार, आम्ही तुम्हाला सहखुशीने 3,000 तुमचे परत करणार आहे. तुम्ही हे पण मेसेज करू शकता. 11 लाखामध्ये 10 गुंठे, केडगाव चौफुला. ओके, 60 किलोमीटर आहे. 60 किलोमीटर जाणं, 60 किलोमीटर येणं. तुम्हाला माहिती कशी वाटली? योग्य माहिती वाटली असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, या व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुन्हा आपल्या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.